काळोख इतका दाट की जणू अंधारालाच आकार आला होता. आणि त्या अंधारात मी एकटा होतो, पूर्णपणे हरवलेलो. मी एक प्रवासी, साहसाच्या शोधात अमेरिकेतील प्रसिद्ध मॅमथ गुहा पाहायला आलो होतो. सुरुवातीला सगळं सुंदर होतं. थंडगार हवा, दगडांच्या भिंतींवरून परत येणारा टॉर्चचा प्रकाश आणि दूरवरून येणारे हलकेसे आवाज. पण माझ्या कुतूहलाने माझ्याच विनाशाची वाट धरली. गाईडला न सांगता मी एक वेगळी पायवाट पकडली. ती वाट अरुंद, अंधारी आणि ओलसर होती. भिंतींवरून पाणी ठिपक्यांनी खाली पडत होतं आणि जमिनीवरून विचित्र वास येत होता, ओलसरपणात कुजलेल्या गोष्टींचा. काही वेळातच मला जाणवलं, मी चुकीच्या दिशेने चाललो आहे. पण मागे फिरलो तर काहीच दिसत नव्हतं. फक्त दगड, सावल्या आणि एक भयानक शांतता. माझी टॉर्च आता मंद होत चालली होती. प्रकाशाच्या शेवटच्या किरणांनी भिंतींवर विकृत आकार तयार केले होते. काहीतरी हलल्यासारखं वाटत होतं. पण मी स्वतःला समजावत राहिलो, <laughs> भीती वाटायचं कारण नाही, मी फक्त हरवलोय. पण अंधार जसजसा वाढत गेला तसतसा माझा आत्मविश्वास कमी होत गेला. शेवटी टॉर्च पूर्णपणे बंद झाली आणि मी पूर्ण अंधारात बुडालो. त्या क्षणी मला माझा श्वासही ऐकू येत होता, जड, घाबरलेला. मी मोठ्याने ओरडलो, हॅलो, कुणी आहे का तिथं? पण माझाच आवाज गुहेच्या भिंतींवरून परत माझ्या कानात घुमला, जणू कुणीतरी माझंच ओरडणं परत करत होतं. आणि मग काहीतरी बदललं. त्या दाट शांततेत मला काही ऐकू आलं. जणू कोणीतरी, नाही, काहीतरी चालत होतं. पण तो आवाज मनुष्याचा नव्हता. तो मऊ, दबक्या पावलांचा आवाज होता, जणू चार पायांवर चालणारं एखादं जनावर. माझ्या अंगावर शहारे आले. मी श्वास रोखून उभा राहिलो, त्या जीवाला माझी चाहूल लागू नये म्हणून. पण आवाज जवळ येत गेला. मी स्पष्ट ऐकू शकत होतो. दगडावर पडणारे पंजे, घासाघीस करणारा श्वास आणि कधीकधी थांबणारी पावलं. काही वेळा वाटायचं की तो प्राणी दोन पायांवर चालतोय.
मग पुन्हा चार पायांवर. ते पूर्णपणे मानवी नव्हतं. मी हाताने जमिनीवरून दगड उचलला. थरथरत्या हातांनी तो घट्ट पकडला. हवा जड झाली होती. त्या अंधारात एक विचित्र वास होता, कुजलेल्या मांसाचा, जुन्या रक्ताचा. अचानक आवाज अगदी समोर आला. त्या जीवाचा श्वास आता माझ्या चेहऱ्याजवळच वाटत होता. मी दगड फेकला. एक आवाज, विकृत, भीषण. तो प्राणी मागे कोसळला. काही क्षण शांतता, फक्त जड श्वास. मला कळलं, तो मेलेला नाही, फक्त जखमी झाला आहे. पण भीतीने माझा मेंदू सुन्न झाला. मी मागे वळलो आणि अंधारात धावू लागलो. काही वेळाने दूरवर प्रकाश दिसला. गाईड! मी ओरडलो. रडत त्याच्याजवळ पळालो. त्याने मला धरून विचारलं, काय झालं? मी थरथरत सगळं सांगितलं. तो म्हणाला, चल पाहूया तो जीव. आम्ही परत त्या जागी गेलो आणि तिथे जे पाहिलं ते अजूनही मला झोपून देत नाही. त्या अंधारात जमिनीवर पडलेलं शरीर, पूर्णपणे पांढरं, त्वचा जणू रक्तविरहित, पारदर्शक, केस पातळ आणि डोळ्यांच्या जागी काळे, खोल कप्पे. त्या प्राण्याच्या तोंडातून अजूनही हलका श्वास बाहेर येत होता. गाईडने पिस्तूल काढलं, पण त्याच क्षणी तो जीव थरथरला, डोकं वर केलं आणि काही आवाज काढले. ते आवाज ना जनावराचे ना माणसाचे, जणू हजारो वर्षांच्या शांततेनंतर कोणीतरी बोलायचा प्रयत्न करतंय तसं. मग त्याचं शरीर झटक्याने वळलं आणि त्या क्षणी आम्ही त्याचा चेहरा पाहिला. काळे, रिकामे डोळे, नाक स्पष्ट दिसणारं आणि तोंडातून ओघळणारा रक्ताळलेला द्रव. तो माणसासारखा होता, पण माणूस नव्हता. गाईड थरथरला. तो कुजबुजला, देवा, हा राक्षस नाही, हा तर माणूस आहे. त्या क्षणी मला एक गोष्ट आठवली. या गुहेत एकेकाळी काही लोक राहत होते, रोगातून बरे होण्यासाठी इथे आलेले. कदाचित हा त्यांच्यातलाच एक. प्रकाशाशिवाय एकटेपणात, काळाच्या गर्तेत अडकलेला, जो हळूहळू मानवापासून काहीतरी वेगळं बनला. आणि मग तो शेवटचा आवाज आला. त्या जीवाने तोंड उघडलं आणि कुजबूज केली, मला मदत करा. तेच त्याचे शेवटचे शब्द होते. त्याचं डोकं खाली झुकलं आणि शरीर शांत झालं.